नमस्कार मंडळी, सुप्रभात. सर्वांना ganesh chaturthi च्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्हाला माहितीच आहे की आज आपला गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आमच्या घरात काय आज तयारी चालू आहे जे गणपतीच्या आगमनाची, ती आपण आज पाहूया. बघा, खळं आमचं मस्त शेणाने सारवलेलं आहे आणि मी मस्त रांगोळी घातली आहे बघा तुळशीच्या समोर, दाराच्या समोर. आणि आता घरात जाऊन बघूया. काका तर बसले आहेत आमचे बाहेरच दोन्ही. आज जाऊया आत. बघा हा आमचा शंभू, हा कॅमेरा आला की हा तिकडे बघतो. आणि हे बघा, हे सगळीजणं आता डेकोरेशन करतात. आमचं डेकोरेशन अजून झालं नाही आहे. आमच्या गणपतीची पूजा होईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत हे काय नाही काय करतच असतात. बघा चालू आहे. प्राची आली आहे आणि ती फक्त आत्ताच आली आहे आणि फुलं घेऊन नाचते फक्त हातातून. <laughs> आणि आता लायटिंग वगैरे करायची आहे. बघा Ganapati bappa आमचे. आणि आता इकडे बघूया जरा जेवणाचं काय काय झालं आहे. इकडे जेवण करतायत, जेवण काय काय झालं आहे. टोप तर दिसत आहेत. इकडे भजी तळतायत कोण, कोशिंबिरीचं वगैरे चालू आहे. इकडे मोदकाची वगैरे तयारी आहे चालू. एकदाच आमचं झालं बघा हे डेकोरेशन. आणि आता पूजा पण करायला घेतील काका. हे बघा काका आता पूजा करायला बसलेत. पूजा चालू आहे गणपतीची.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
Majha bappa किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, Majha bappa किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
गणपतीची पूजा करून आता तुळशीची पूजा करायला आलेत काका बाहेर. आणि इथे एका साईडला पप्पा, आजी आणि आजोबांच्या फोटोची इकडे पूजा करतायत, बत्ती वगैरे लावतायत तिकडे. आणि बघा अशा प्रकारे झाली आमच्या गणपती बाप्पाची पूजा. आणि बघा आमचा गणपती बाप्पाची मूर्ती किती सुंदर मी सजवलं आहे बघा, छान छान.
लीन झाले मन माझे.
जेवणाचं पण बघूया. इकडे आता एका साईडला काकी बघा चुलीवर मस्त उकडीचे मोदक करायला ठेवलेत. हळदीची पानं ठेवून, हळदीच्या पानाने मस्त सुगंध येतो, छान चव येते त्याची. आणि आजचं जेवण सगळं आमचं चुलीवरचंच असतं. हे बघा, हे काढलेले आहेत मोदक, झालेत. आणि एका साईडला हे लोक मोदक करतायत. आणि आता थोड्याच वेळात आरती पण चालू होईल.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. गौरा भोळा नयनी विसाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, किरीटीचे उजळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेंधळा. जय देव जय देव.
मंगलमूर्ती Ganapati bappa.
आता आरती श्लोक सगळं झालं.
Ganpati Bappa
आता मेन म्हणजे आमचं गारणं असेल, बघूया काका घालतील.
या ठिकाणी तुझा पदस्पर्शाने तुला या ठिकाणी या गादीवर विराजमान केलेल्या, स्थानापन्न केलेल्या, तसंच या घरातील सगळ्या लहान थोर मंडळीने मिळून तुझी पूजा अर्चा केलेली आहे, ही तू मान्य कर. आणि त्याचप्रमाणे लोक ह्या घरातील सगळ्या मंडळींना कामधंदा करतात तिथे त्यांना व्यवसायात किंवा नोकरी धंद्यात हातापायापुढी ह्या करून त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे सगळे काम धंद्याचा विस्तार हो. ठिकाणी त्यांना सुद्धा त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना काय यांची इच्छा आकांक्षा असेल तसंच त्यांना त्यांची इच्छा आकांक्षा कामना काय असेल ते पूर्ण कर. दुःख दारिद्र्य काय असेल तर नष्ट कर, हद्दपार कर. आणि असा तुझा वर्षाने वर्ष तुझी चांगली सेवा करून घे घरातील कुटुंबाकडून. आणि
गणपती बाप्पाची आता पूजा वगैरे झाली आमच्या, आणि आता नैवेद्याची काय तयारी किती चालली आ बघूया. आणि जाऊन जरा भूक लागली आ, जरा जेवूक बसूया. चला. शंभू बघा कसा रागाने बघतोय माझ्याकडे. मस्त जेवणाचा वास येतोय. इकडे जेवण वाढतायत. नाही नाही, ते ना काकी नैवेद्याची तयारी करते आधी. बघा इथे एका साईडला गणपती बाप्पाच्या. आणि हे बाबा आमचे गणपतीला नैवेद्य दाखवायला, आता तुळशीला दाखवायला आले. आणि हे बाबा घेऊन चालले ताटातून वाड्या त्या बाहेर ठेवायला, म्हणजे त्या म्हणजे पूर्वजांसाठी. तर पूर्वजांना आपण का ठेवतो वाडी, तर ते तुम्हाला माहितीच असेल, पण तरी मी सांगते की आपल्या पूर्वजांच्या ज्या काही इच्छा अपूर्ण असतात त्या पूर्ण व्हाव्यात आणि त्यांचा पुढचा प्रवास चांगला जावा यासाठी ह्या बाहेर असं वाडी दाखवतात त्यांच्यासाठी. बाबा ठेवतायत वरती एक एक. शंभू आलाय बघायला. आणि आता पाणी सोडतील त्यांच्यावरती. झालं. नैवेद्य वगैरे दाखवून घरची सगळी पुरुष मंडळी जेवायला बसलेत. जेवायला पण काय काय बरंच केलंय घरात मस्त. तनू बघा आमच्या स्वतःच्या हाताने जेवतोय कसा. बघा. इकडे बघूया काय करतायत. सगळी जेवण वगैरे बनवून बसली आहेत. बघा टोप जेवण आमचं आजचं सगळं जेवण चुलीवरचंच, मस्त चव येते आजच्या जेवणाला आमच्या. आणि आता ही सगळी लेडीज मंडळी घरातली जेवायला बसली आहेत. मी पण बसते जेवायला. बघूया काय काय केलंय आज. दिसते तर भारी, वास पण मस्त येतोय. माझं ताट पण रेडी आहे. मस्त केळीच्या पानावर जेवण, मस्त कोबीची भाजी, कुर्मा भाजी, अळू आहे, बटाट्याची भाजी, पापड, लोणचं, दही, मोदक आहेत, कोशिंबीर आहे, भजी आहेत, काळ्या वाटाण्याचं आमटी आहे, डाळ भात, शेंगा घालून वगैरे मस्त आहे. आणि हे आमचे गणपती बाप्पा. आणि आम्ही आता इकडे बसून सगळेजण जेवतोय.
मंडळी, जेवण पण झालं आताच आमचं. पाऊस पण बघा किती चालू झालाय, खूप पाऊस पडतोय.